आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आज मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं ओपंचंगे मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण जी एस टी सी लाइव्ह या यूट्यूब चॅनलवर होत आहे पण मित्रांनो काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत पण मित्रांनो आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आतापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपात झाले आहेत तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका द एखाद्या शिंद केसरी मित्रांनो बकासूर गट क्रमांक दोनमध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा आज होता भुईचकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर आणि आणि मित्रांनो अतिशय सुंदररीत्या आपल्या बकासूरच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे तर मित्रांनो बकासूरला आणि भवानीला या मैदानासाठी सीमेसाठी शुभेच्छा देऊ आहे त्यानंतर मित्रांनो निंबाळकर सरांचा काळ मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपात झाला आहे आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पैरावत होता मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो